नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक भाजप सेना युती म्हणूनच लढणार. पालकमंत्री उदय सामंत यांनी केली उमेदवारांची पहिली यादी जाहीर. रत्नागिरी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज. निवडणूक निर्णय अधिकारी जीवन देसाई यांची माहिती. लांजा नगर पंचायतीच्या उपनगराध्यक्षपदी मिलिंद लांजेकर यांची बिनविरोध निवड. प्रत्येक ग्रामस्थांना विश्वासात घेऊन कामं करा, आमदार किरण सामंत यांचा सल्ला. आणि कोकण रत्न पुरस्कार प्राप्त शकील गवाणकर आणि जमीर खलपे यांचा रत्नागिरीत जाहीर सत्कार. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
कॅन्सर हा गंभीर आजार आहे, जीवघेणा आहे.
पण त्याला रोखता येऊ शकतं. लवकर निदान आणि वेळेवर उपचार केल्यास कॅन्सरवर मात करता येऊ शकते.
आता कोल्हापुरात सुरू झाली आहे कॅन्सर डे केअर सुविधा.
अनुभवी आणि नामांकित कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय शिवछंद यांचे क्युरा लाईफ कॅन्सर सेंटर.
कॅन्सरसाठी आवश्यक किमोथेरपी, टार्गेटेड थेरपी, इम्युनोथेरपी आणि अन्य उपचार मिळतात या डे केअर सेंटरमधून.
रुग्णांचे मानसिक स्वास्थ्य राखणे हे महत्त्वाचे मानून कॅन्सर रुग्णांसाठी सर्वोत्तम वैद्यकीय उपचार मिळण्याचे ठिकाण म्हणजे Cura life cancer centre,
Rajarampuri आठवी गल्ली, पहिला मजला, बँक ऑफ बडोदाच्या वर, कोल्हापूर.
फोन नव्वद अठ्ठावीस एकसष्ट शून्य चार सत्तर.
आता बातम्या विस्तारानं. महाराष्ट्रात महायुतीनं पंचवीस पेक्षा जास्त महानगरपालिकांवर विजय मिळवला असल्याचं सांगत आम्ही काही ठिकाणी कमी पडलो आहोत, तिथं संघटनात्मक काम वाढवू अशी प्रतिक्रिया उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
काल महाराष्ट्रातल्या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका आणि त्याचे निकाल आपल्या सगळ्यांच्या समोर आलेले आहेत. मी शिवसेना पक्षाच्या तर्फे आणि विशेषतः माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या तर्फे महाराष्ट्रातल्या महानगरांमध्ये जे मतदार आहेत त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. कारण माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उठाव केल्यानंतर ही महानगरपालिकेची पहिलीच निवडणूक होती आणि शिंदे साहेबांनी पुन्हा एकदा शिवसेनेच्या माध्यमातून मागच्या वेळी जसं छोट्या नगरांमध्ये ते प्रसिद्ध आहेत, पॉप्युलर आहेत, हे सिद्ध झालं मतदानावरनं, तसं कालच्या निवडणुकीमधनं मुंबईसह अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सुमारे सव्वा चारशे महानगरपालिकेचे नगरसेवक हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे निवडून आलेत. मुंबईमध्ये उठाव केल्यानंतरची पहिली निवडणूक होती. आम्ही त्या ठिकाणी एकोणतीस नगरसेवक निवडून आणण्यामध्ये यशस्वी झालो. ठाणा पूर्णतः साहेबांच्या ताब्यामध्ये आली, कल्याण डोंबिवली ताब्यामध्ये आली. महायुतीच्या तर पंचवीसपेक्षा जास्त महानगरपालिका या महाराष्ट्रामध्ये आलं आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व मोठ्या शहरांनी देखील मान्य केलं आहे. म्हणजे उदाहरणार्थ पिंपरी चिंचवडमध्ये आमचा एकही नगरसेवक नव्हता, तिथे सहा नगरसेवक आमचे स्वबळावर निवडून आले. हे कुठचंही तुम्ही महानगरपालिका, चंद्रपूरमध्ये देखील आमचा एक नगरसेवक निवडून आला आहे, नागपूरमध्ये नगरसेवक निवडून आले, अमरावतीवर स्वबळावर निवडून आले, अकोल्यामध्ये स्वबळावर निवडून आले, जळगावमध्ये युतीमध्ये आम्ही निवडून आलेलो आहोत, नाशिकमध्ये स्वबळावर आम्ही चांगला आकडा संपादन केलेला आहे, नवी मुंबईमध्ये आपण चाळीस क्रॉस केलेले आहेत. त्याच्यामुळे ओव्हरऑल पहिल्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या सव्वा चारशेपेक्षा जास्त महानगरपालिकेचे नगरसेवक असणं यासाठीच महाराष्ट्रातल्या महानगरातल्या देखील मतदारांचे आम्ही आभार मानलेले आहेत.
पालकमंत्री नामदार उदय सामंत हे रत्नागिरीत आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली.
सांबरे साहेब पण इथे आहेत, उपनेते. तर आज पहिली यादी जिल्हा परिषदेची आणि पंचायत समितीची आम्ही जाहीर करतोय. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद रत्नागिरी खेडशी जो भाग आहे, खेडशी खेडशी जिल्हा परिषद, तिथे सौ हर्षदा भिकाजी गावडे.
त्याच्यानंतर मुचरी जिल्हा परिषद जी आहे ती माधवीताई गीते.
तुमच्या विधानसभा मतदारसंघात.
हां, मग एक एक सांगतो. त्याच्यानंतर कसबा रचनाताई महाडिक, शिरगाव सौ श्रद्धा दीपक मोरे, पावस महेंद्रजी मांडवकर, खालगाव महेश माप, गोळप नंदकुमार मुरकर, वेळणेश्वर नेत्रा ठाकूर, पडवे महेश नाटेकर. या. हे जिल्ह्यातली पहिली यादी आहे. राजापूर लांजा पण आज फायनल होईल. त्याच्यानंतर चिपळूणचे काही आम्ही जाहीर करू, योगेशजी तिकडचे खेडचे जाहीर करतील. हातखंबा पंचायत समिती विद्याविलास बोंबले, देऊळ पंचायत समिती नेहा गावणकर, केळे पंचायत समिती सुमेश आंबेकर, नाणीज पंचायत समिती डॉक्टर पद्मजा संजय कांबळे आणि साखरथर परेश सावंत. हां, तर हळूहळू देणार सगळं, अजून भरपूर दिवस आहेत.
अ, सर, जिल्ह्यात अ, अ, भाजप आणि शिवसेना युती म्हणून लढणार की राष्ट्रवादी कुठे सोबत आहे किंवा नेमकं काय तुम्हाला?
अजून काही लिहिलं आहे त्याच्यात? शिवसेना आणि भाजप युती म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरं जातो आहे. बाकी ठिकाणी राष्ट्रवादीबरोबर आमची मैत्रीपूर्ण लढत आहे, परंतु संगमेश्वर तालुका जो आहे त्या संगमेश्वर तालुक्यामध्ये आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत.
मनसेच्या मतदारांचा उपयोग उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी करून घेतला, त्यामुळे महाराष्ट्रातील सर्वात मोठा डॅमेज होणारा पक्ष हा मनसे असल्याचं मत मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलं.
तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की मी पहिल्यांदा असं बोलणार होतो की या महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये सगळ्यात जास्त फटका जो बसेल तो मनसेला बसेल, कारण मनसे ज्या उद्देशानं ऐंशी ते नव्वद जागा आम्ही जिंकणार आणि आम्हाला त्या मिळणार. येऊ चला सामने साहेब या.
महेंद्र बसा ना, तर त्या जागा मनसेला मिळणार अशा पद्धतीने एक चित्र निर्माण करण्यात आलं होतं आणि मनसेला ॲक्च्युली बावन्न जागा मिळाल्या आणि त्यातल्या सहा जागा निवडून आल्या. त्याच्यामुळे सगळ्यात डॅमेज होणारा पक्ष जर महाराष्ट्रातला कुठचा आहे तर तो मनसे आहे. पण मनसेची मताची जी गॅप होती ही सगळी पूर्वीची मनसेनं यू बी टीला ट्रान्सफर करून भरून काढली आणि मनसेच्या जीवावर आज यू बी टी पुन्हा एकदा छाती फुलून आमच्यासमोर उभी आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी प्रशासन स्तरावर पाच फेब्रुवारी रोजी होणाऱ्या मतदानासाठी प्रशासकीय यंत्रणा या लोकशाहीच्या उत्सवासाठी सज्ज झाली असल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी जीवन देसाई यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
आयोगाने जो पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचा जो कार्यक्रम जाहीर केलेला आहे तो कार्यक्रम मी आपल्याला सर्वप्रथम टप्पेनिहाय कसा आहे तो सांगतो. याबद्दलची जी निवडणूक कार्यक्रमाची जी सूचना आहे ती आज सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस आज प्रसिद्ध झालेली आहे. आणि त्यानंतर नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा जो कालावधी आहे तो दिनांक सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारी दुपारी सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी आहे. दिनांक अठरा जानेवारी रोजी सार्वजनिक सुट्टी असल्यामुळे नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येणार नाही. प्राप्त झालेल्या नामनिर् नामनिर्देशन पत्राची छाननी आणि त्यावरचा निर्णय हा दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी अकरा वाजल्यापासून छाननी त्याची सुरू होईल आणि त्यानंतर छाननी पूर्ण झाल्यानंतर लगेच वैधरित्या नामनिर्देशित झालेली जी उमेदवारांची यादी आहे ती बावीस जानेवारी रोजीच प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानंतर उमेदवारी मागे घेण्याचा दिनांक जो आहे तेवीस जानेवारी तसेच चोवीस जानेवारी व सत्तावीस जानेवारी सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत आहे. रविवार पंचवीस जानेवारी आणि सोमवार सव्वीस जानेवारी हे सार्वजनिक सुट्टीचे दिवस असल्यामुळे उमेदवारी मागे घेण्याची नोटीस या दिवशी स्वीकारली जाणार नाही. त्यानंतर दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी मागे घेण्याची अंतिम वेळ आहे सत्तावीस तारखेला. त्यानंतर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची जे आहेत त्यांना निशाणी वाटप करण्यात येईल आणि त्यानंतर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी जी आहे ती साडेतीन वाजल्यानंतर प्रसिद्ध केली जाईल. मतदानाची जी तारीख आहे ती पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार आहे गुरुवार आणि वेळ आहे सकाळी साडेता साडेसात ते सायंकाळी साडेपाच आणि मतमोजणीची तारीख आहे सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार आहे शनिवार आणि सकाळी दहा वाजल्यापासून ही जी मतमोजणी आहे ती सुरू होईल. आता या पूर्ण रत्नागिरी तालुक्याची जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी मी निवडणूक निर्णय अधिकारी आहे आणि दोन सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहेत. त्यातले एक आहेत रत्नागिरीचे तहसीलदार राजाराम म्हात्रे आणि दुसरे आहेत अप्पर तहसीलदार सचिन गोसावी. असे दोन सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी हे मला सहाय्य करण्यासाठी त्यांची नियुक्ती झालेली आहे. जिल्हा रत्नागिरी तालुक्यात जिल्हा परिषदेची एकूण गट आहेत दहा, पंचायत समितीची गणसंख्या आहे वीस आणि मतदान केंद्र आहेत दोनशे एकाहत्तर. आपल्याला याची आरक्षणं देखील जागानिहाय यापूर्वीच जाहीर झालेले आहेत. आता या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर ही आचारसंहितेची अंमलबजावणी ही सुरू झालेली आहे. ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या क्षेत्रात आदर्श आचारसंहिता सुरू झालेली आहे आणि ही आचारसंहिता लागू जरी झालेली असली तरी अन्य ठिकाणी जिथं आचारसंहिता नाही तर तिथून या निवडणुकीच्या मतदारावर प्रभाव पाडणारी घोषणा किंवा कृती अशी कुठलीही यामध्ये करता येणार नाही. माननीय राज्य निवडणूक आयोगाने दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आचारसंहितेबाबत पालन करण्याबाबत एक मार्गदर्शनपर परिपत्रक काढलेलं आहे आणि त्यामध्ये कुठल्या गोष् गोष्टी अलाव आहेत, कुठल्या गोष्टीची मनाई करण्यात आली आहे याबद्दल सविस्तर या परिपत्रकामध्ये ही माहिती नमूद करण्यात आलेली आहे. त्यानंतर या प्रत्येक मतदाराला यामध्ये दोन मते देणे अपेक्षित आहेत. एक मतदान जे आहे हे गटाकरता तो मतदान करेल आणि एक मत जे आहे हे पंचायत समितीच्या गणाकरता येईल. त्यानंतर पुढची यामधले एक वैशिष्ट्य आहे की नामनिर्देशन पत्र जे आहेत ती ऑफलाईन पद्धतीनं घेण्यात येणार आहेत आणि नामनिर्देशन पत्र जे आहेत ती उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये हे नामनिर्देशन पत्र पुरवण्याची देखील सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
रत्नागिरीत चार हजार पाचशे एकतीस दुबार मतदार असल्याचं मतदार याद्या अद्ययावत करताना आढळले आहेत. अशा मतदाराकडून ते कुठल्या मतदान केंद्रावर मतदान करणार आहेत याबाबत पसंती घेतली असून त्यावरच त्यांना मतदान करता येणार असल्याची माहिती रत्नागिरीचे निवडणूक निर्णय अधिकारी जीवन देसाई यांनी दिली.
यादी जी आहे ती मतदार यादी एक जुलै दोन हजार पंचवीसची ग्राह्य धरलेली आहे. म्हणजे एक जुलै दोन हजार पंचवीसला रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये रत्नागिरी तालुक्याच्या मतदार यादीमध्ये ज्यांची नाव समाविष्ट होती तर ती यादी ग्राह्य धरण्यात आलेली आहे आणि तीच गट <clears throat> गण आणि म्हणजे मतदान केंद्रनिहाय ती प्रसिद्ध केलेली आहे. आता यामध्ये एकूण पुरुष जे मतदार आहेत ते एक लाख पंचेचाळीस एवढी पुरुष मतदार आहेत. स्त्री मतदार आहेत ती एक लाख चार हजार चारशे एक्केचाळीस एवढी स्त्री मतदारसंख्या आहे आणि इतर दहा आणि एकूण दोन लाख चार हजार चारशे शहाण्णव इतकी मतदारसंख्या आहे.
त्याचबरोबर जे दुबार मतदार आहेत त्या दुबार मतदारांच्या एकूण संख्या ही चार हजार पाचशे एकतीस आणि ते डबल स्टारनं तिथं दाखवलेले. आता हे चार हजार पाचशे एकतीस जे दुबार मतदार आहेत तर त्यांच्याकडे जाऊन त्यांचा चॉईस घेतलेला आहे की ते कुठल्या ठिकाणी मतदान करणार आहे आणि ज्या ठिकाणी मतदान करणार नाहीत तर त्या ठिकाणी ते दाखवलं जाईल की हे कुठल्या ठिकाणी मतदान करणार आहेत. तर त्यामुळे दुबार मतदारांबाबत जे माननीय राज्य निवडणूक आयोगाने जे निर्देश दिलेले आहेत त्या निर्देशांचे देखील पालन हे करण्यात येत आहे.
रत्नागिरी तालुक्यात दहा जिल्हा परिषद आणि वीस पंचायत समिती गणांचा निवडणूक कार्यक्रम अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. एक लाख पंचेचाळीस पुरुष मतदारांच्या तुलनेत एक लाख चार हजार चारशे एक्केचाळीस महिला मतदारांच्या संख्येमुळे या निवडणुकीत महिला शक्ती कोणाच्या बाजूने कौल देते हे पाहणं या होणाऱ्या निवडणुकीत औत्सुक्याचं ठरणार आहे.
जिल्हा परिषदेसाठी जे निवडणूक लढवणार आहेत त्यांना सहा लाख इतकं खर्चाची मर्यादा आहे आणि जे पंचायत समितीसाठी निवडणूक लढवणार आहेत त्यांना चार लाख पन्नास हजार इतकी खर्चाची मर्यादा ही आहे. त्याचबरोबर प्रचाराचा जो कालावधी आहे तर उमेदवारांना जे नामनिर्देशनपत्र दाखल करतील त्यांना प्रचार करण्यासाठी आवश्यक परवानगी देण्यासाठी एक खिडकी योजना देखील कार्यरत राहणार आहे. त्यानंतर प्रचार कालावधी जो आहे तर तो मतदान सुरू होण्यापूर्वी चोवीस तास अगोदर, म्हणजे मतदानाची तारीख पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आहे तर त्याच्या अगोदर चोवीस तास म्हणजे तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री दहा वाजेपर्यंत प्रचार जाहीर प्रचाराचा कालावधी आहे. म्हणजे रात्री बारा वाजता बंद होईल पण जाहीर प्रचाराचा कालावधी दहा वाजता, म्हणजे दहा रात्री दहा नंतर कुठल्याही सभा, प्रचार फेऱ्या किंवा लाऊडस्पीकरवर कुठल्याही पद्धतीचा प्रचार हा करता येणार नाही.
लांजा नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदाची निवडणूक पार पडली. यामध्ये उपनगराध्यक्षपदी मिलिंद उर्फ बाबा लांजेकर यांची तर स्वीकृत नगरसेवकपदी दुर्वाप्रसाद भाई शेटे आणि सचिन डोंगरकर यांची निवड करण्यात आली. लांजा नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवक पदाची निवडणूक बिनविरोध पार पडली. यावेळी आमदार किरण सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष मिलिंद उर्फ बाबा लांजेकर यांना उपनगराध्यक्ष पदाच्या खुर्चीत विराजमान करण्यात आलं. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी आमदार किरण सामंत यांच्या हस्ते मिलिंद लांजेकर यांचा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे स्वीकृत नगरसेवकपदी निवड झालेल्या दुर्वाप्रसाद भाई शेटे यांचा नगराध्यक्ष सावली कुरूप यांच्या हस्ते तर नवनिर्वाचित नगरसेवक सचिन डोंगरकर यांचा जिल्हाप्रमुख राहुल पंडित यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
पणे केली जातील आणि कुठचाही भेदभाव ठेवून केला जाणार नाही, कुठचाही मतभेद असणार नाही. निवडणुकी संपली, आता पुढच्या पाच वर्षांनी निवडणूक आहे, परंतु प्रत्येक ग्रामस्थाला विश्वासात घेऊन काम करण्याची जबाबदारी आम्ही प्रसन्न शेटे साहेबावर दिलेली आहे आणि आपले सक्षम अभिजित कुमार साहेब हे आपले मुख्याधिकारी आहेत आणि मला पूर्ण खात्री आहे की लांजा नगरपंचायतीची कामं ही फार चांगल्या पद्धतीने होतील, विकास देखील फार चांगल्या पद्धतीने होईल. जो डी पीचा विषय आहे आणि ही घनकचऱ्याचा विषय आहे, हे दोन महत्त्वाचे विषय हे निवडणुकीला ज्याचं प्रामुख्याने वापर केला गेला. तर आज पण देखील तुम्हाला मी खात्री देतो, या ठिकाणी सी ओ साहेब देखील आहे, आचारसंहिता देखील संपलेली आहे. आपल्याला आवश्यक असणाऱ्या डी पीमध्ये सुधारणा करूनच आम्ही ह्या डी पी नवीन पब्लिश करू. त्याच्याकरता माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, ह्या नगरविकास खात्याचे मंत्री आणि शिवसेनेचे नेते आणि उपमुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत चर्चा करूनच हा निर्णय घेतला.
या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर आमदार किरण सामंत यांच्यासह नगराध्यक्षा सावली सुनील कुरूप, उपनगराध्यक्ष बाबा लांजेकर, स्वीकृत नगरसेविका दुर्वा भाई शेटे, सचिन डोंगरकर, शिवसेना जिल्हाप्रमुख राहुल पंडित, लांजा तालुका प्रमुख गुरुप्रसाद देसाई, त्याचप्रमाणे लांजा गावचे मानकरी कमलाकर गांधी, विठोबा लांजेकर, लांजा नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अभिजित कुंभार, उद्योजक विकास शेटे, शिवाजी कोत्रे, भाजपा तालुकाध्यक्ष शैलेश खामकर, विराज हरमले, जिल्हा बँक संचालक मुन्ना खामकर, नगरसेवक योगेश कावतकर, मोहम्मद रखांगी, प्रसन्न शेटे आदींसह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी बोलताना उपनगराध्यक्ष बाबा लांजेकर यांनी आमदार किरण सामंत यांनी टाकलेला विश्वास आपण नक्कीच सार्थकी लावणार असून यापुढे लांजा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व राजकीय मतभेद विसरून आणि सर्वांना सोबत घेऊन शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं सांगितलं.
भैयांच्या आशीर्वादाने आज जो मला उपनगराध्यक्षाचा भैयांनी मान दिला नाही आणि आज मला ह्या जागेवर उपनगराध्यक्ष इथं बसवलंय. भैया, मी एकच शब्द सांगेन तुम्हाला, तुमचं नाव कधी कमी करायला देणार नाही रांजामध्ये. काम असं करीन, जे काम सांगाल आणि रांजाच्या हितासाठी काम असेल ते शंभर टक्के रांजाच्या हितासाठी काम होणार. आणि तुम्हाला एवढंच सांगतो, कोण कितीही झालं, भैया रांजाचा विकास हा शंभर टक्के करणार आहे. पण ह्या जनतेने पण इकडे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण पण सहकार्य केलं पाहिजे. आणि रांजा नगर पंचायतमध्ये येणारा माणूस हा समाधानी होऊनच राहणार आहे. कोणी नाराज होता होणार नाही. तुमचं जे बीड वाक्य आहे की एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व, इथं होणाऱ्या माणसाचं हे काम शंभर टक्के होणार आहे. त्याच्यावर तुम्हाला कॉल येण्याची गॅरंटी कमी आहे.
स्वतंत्र कोकण राज्य अभियानांतर्फे संपर्क युनिक फाउंडेशन एन जी ओ रत्नागिरीचे अध्यक्ष शकील गवाणकर आणि ज्येष्ठ पत्रकार तथा संपर्क युनिक फाउंडेशन एन जी ओ Ratnagiri जिल्हा समितीचे अध्यक्ष जमीर खलपे यांना नुकताच कोकण रत्न पदवी पुरस्कार प्रदान करण्यात आला. या गौरवाबद्दल आश्रय ज्येष्ठ नागरिक संघटना रत्नागिरी यांच्या वतीनं दोघांचाही जाहीर सत्कार करण्यात आला. कोकण रत्न ही मानाची पदवी मिळाल्याबद्दल नवनिर्वाचित नगरसेवक सुहेल मुकादम यांनी शकील गवाणकर आणि जमीर खलपे यांचं कौतुक करताना ही बाब संपूर्ण रत्नागिरीकरांसाठी अभिमानास्पद असल्याचं मत व्यक्त केलं. या सत्कार समारंभास रत्नागिरी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विवेक पाटील, माजी उपनगराध्यक्ष सिराज अहमद खान, भाटे ग्रामपंचायत माजी सरपंच पराग भाटकर, कर्ला मच्छीमार सहकारी संस्थेचे अध्यक्ष नदीम सोलकर, शिक्षण मंडळाचे माजी सदस्य शब्बीर वस्ता, ज्येष्ठ नागरिक शेख अहमद हुशे, अब्दुल रहिमान बिजापुरी, शौकत काझी, अब्दुल हमीद होडेकर, नवनिर्वाचित नगरसेविका नाहिदा सोलकर यांच्यासह आश्रय ज्येष्ठ नागरिक संघटना, संपर्क युनिक फाउंडेशन एन जी ओचे पदाधिकारी आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक भाजप सेना युती म्हणूनच लढणार. पालकमंत्री उदय सामंत यांनी केली उमेदवारांची पहिली यादी जाहीर.
रत्नागिरी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज. निवडणूक निर्णय अधिकारी जीवन देसाई यांची माहिती. लांजा नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदी मिलिंद लांजेकर यांची बिनविरोध निवड. प्रत्येक ग्रामस्थांना विश्वासात घेऊन कामं करा, आमदार किरण सामंत यांचा सल्ला. आणि कोकण रत्न पुरस्कार प्राप्त शकील गव्हाणकर आणि जमीर खलपे यांचा रत्नागिरीत जाहीर सत्कार. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.